नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर नाश्त्यासाठी आज आपण अगदी साधी सोपी घरातील साहित्यात बनवू शकेल अशी चविष्ट आणि चमचमीत रेसिपी बनवतोय. ही रेसिपी तुम्ही मुलांना मधल्या वेळेत किंवा टिफिनसाठी बनवून देऊ शकता, अगदी झटपट होते. रेसिपी बनवण्यासाठी मी इथे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. या ठिकाणी लालसर रंगाचे टोमॅटो शक्यतो घ्यायचे, यामुळे काय होतं छान रंग येतो आणि चवसुद्धा छान लागते. आता आपल्याला यामध्ये तिखटानुसार मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. सोबतच इथे मी चिरून घेतलेले आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. पाच ते सहा लसूण पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण यामध्ये घालूयात. थोडी इथे तीन ते चार कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून घालायची. अर्धा चमचा जिरे आता इथे घालूयात. आता हे आपल्याला अगदी बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी याची पेस्ट अगदी बारीक झालेली आहे. तर ही तयार केलेली पेस्ट जी आहे ती आपण एका भांड्यात काढून घेऊयात. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ. गरजेनुसारच ही पीठ आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे, तुम्हाला कमी जास्त प्रमाण लागू शकतं. तर आता हे आपल्याला घालून झालं आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी बारीक रवासुद्धा घालू शकता. यामुळे काय होतं, ही जी रेसिपी आहे ती अगदी कुरकुरीत होते आणि मस्त चविष्ट होते. तर यातील सर्व जिन्नस असे मस्त एकजीव करून घ्यायचे. आता याच्या सर्व गुठळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. छान एकजीव झालं की यामध्ये लाल तिखट घालूयात, थोडी हळद घालायची आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखट रंगासाठी घेतलेला आहे, तुम्ही तिखटानुसार ते कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घालूयात आणि सोबत चवीनुसार मीठ घालूयात. आता ह्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून याचं सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण दिरडी बनवताना जसं बॅटर तयार करतो तसंच हे बॅटर आपल्याला इथे रेडी करून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. तर याचे आज आपण टोमॅटो Omelette बनवतोय. तर इथे मिश्रण तयार झालेलं आहे. दुसरीकडे तवा मी अगोदरच गरम करून घेतलेला आहे. आता यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात. आता यावरती आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते आपल्याला यावरती अशा प्रकारे सोडायचं आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे omelette बनवू शकता. आता यावरती आपण थोडंसं तेल वरतून घालूयात आणि दोन मिनटं याला झाकण ठेवूयात. आता इथे पाहू शकता दोन मिनटं झालेत, मी इथे झाकण काढून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण पलटी करून घेऊयात. पुन्हा एकदा ह्यावरती मी थोडंसं तेल साईडने सोडून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने मस्त असं आपण हे खरपूस भाजून घेऊयात. याआधी नाश्त्याच्या भरपूर रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन त्या पाहू शकता. तर इथे आपलं टोमॅटो Omelette तयार झालेलं आहे. आता उरलेल्या सर्व मिश्रणाचं इथे मी omelette अशाच प्रकारे बनवून घेते.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही अवश्य नक्की बनवून बघा. कशी झाली आहे ते मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर इथे दुसरी बॅचसुद्धा आपली इथे बनवून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त असं जाळीदार omelette तयार झालेलं आहे, अगदी सहजच पलटी होतंय. गरमागरम चहाबरोबर अगदी घाईगडबडीच्या वेळी तुम्ही हा नाश्ता नक्कीच बनवून बघा, उत्तम पर्याय आहे. सॉस चटणी बरोबर सर्व करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.